गौरींच्या दिवशी makeup करायचा आहे शक्यच नाहीये. makeup चं तू मला अजिबात बोलू नको, कारण की मला बसायला वेळ नाहीये आणि तू makeup चं बोलतेस, बोलूच नको. तर मैत्रिणींनो, असं अजिबात नाहीये. फक्त हा जो makeup आहे तो मी तुमच्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये करून दाखवणार आहे. आणि अगदी बेसिक जे हे 5 प्रोडक्ट आहेत ना, बेसिक 5 प्रोडक्टमध्ये छान असं मी सुंदर असं बघू शकता makeup कसा करायचा ह्याचं मी तुम्हाला छान असं डिटेल सांगणार आहे आणि करून सुद्धा दाखवणार आहे. अगदी ह्या 5 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अगदी झटपट तुम्ही कितीही बिझी असलात ना 2 ते 3 मिनिटं काढा आणि अशा पद्धतीने छान असा makeup करा. कारण की गौरी म्हटल्यावरती घरात सगळेजण दर्शनाला वगैरे येतात, तर असं वाटत नाहीये ना, असं चांगलं वाटत नाहीये ना की सगळेजण आलेत आणि आपण छान असं काहीच तयारी वगैरे केली नाहीये, का असं मनाला वाटतं की यार मी makeup करायला हवं होता, काहीच केला नाहीये, असं वाटू नये. अगदी असं वाटलं पण नाही पाहिजे की जास्त makeup पण केलाय किंवा makeup नाही पण केलाय. असं जर तुम्हाला छान असं प्रेझेंटेबल दिसायचं असेल तर हा व्हिडिओ स्पेशली नक्कीच बघा आणि तुम्हाला छान अशी मदत होणार आहे. अशा पद्धतीने छान असं झटपट तुम्ही 2 ते 3 मिनिटांमध्ये makeup केलात ना, खरंच तुमचा लुक जो आहे तो खूप छान दिसणार आहे. एक प्रकारे असं वाटेल की makeup पण केलाय आणि एक प्रकारे असं पण वाटेल की हा makeup काहीच केला नाही पण खूप छान दिसते. असा जो हा आपला लुक आहे तो मस्तपैकी क्रिएट होणार आहे. आणि असाच लुक तुम्हाला स्वतःसाठी क्रिएट करायचा असेल तर हा स्पेशली व्हिडिओ पूर्ण तुमच्यासाठीच आहे. आता बघू शकता लागोपाठ सण समारंभ जे आहेत ते चालू झालेले आहेत. कुठल्याही सणाला तुम्हाला अगदी वेळ नसेल आणि झटपट रेडी व्हायचं असेल तर फक्त असे छान छान असं 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्तपैकी तुम्ही छान असं रेडी होऊ शकता. संपूर्ण पहा, कारण की जेणेकरून झटपट 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण कसं रेडी होऊ शकता हे सुद्धा मी तुम्हाला छान असं सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ सविस्तर पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वप्रथम hello, me Kiran, welcome to my channel. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा मस्तपैकी makeup चा आहे. अगदी झटपट आपण फक्त 100 जे हे जे प्रोडक्ट आहेत ना, फक्त ते 100 रुपयाच्या आतमधले हे सगळे प्रोडक्ट आहेत आणि झटपट आपण छान असा इतका सुंदर आणि सिम्पल असा बेसिक makeup छान असा क्रिएट करू शकतो. तर तुम्हाला सुद्धा असा लुक क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे जे 5 प्रोडक्ट आहेत ना, फक्त हे 5 प्रोडक्ट यूज करून आपण अगदी झटपट 4 ते 5 मिनिटांमध्ये अगदी झटपट रेडी होणार आहोत, ते सुद्धा हेअरस्टाईल सोबत. तर असा हा जो एकदम सिम्पल makeup आहे, अगदी घरातल्या वस्तू ज्या बेसिक वस्तू आहेत जसं की पावडर म्हणा, लिपस्टिक म्हणा, लिप बाम म्हणा, काजळ म्हणा, हे प्रत्येक महिलेकडे असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना अगदी बेसिक आहेत आणि ह्याच्यापासून आपण इतका सुंदर आणि छान makeup करू शकतो. आणि कितीही घाई असली ना तरी तुम्ही घाईच्या वेळेस असं हे जे प्रोडक्ट वापरून तुम्ही makeup केलात ना तर आपला makeup जो आहे ना इतका छान सुद्धा दिसतो आणि वाटणार सुद्धा नाही की आपण इतक्या कमी प्रोडक्टमध्ये आणि इतक्या अंडर बजेटवाल्या प्रोडक्टमध्ये सुद्धा इतका छान makeup करू शकतो. तर चला जास्त बडबड न करता आपण लगेच makeup ला सुरुवात करूयात.
तर सर्वप्रथम ना makeup करण्याच्या आधी कधी पण ना आपला जो स्किन केअर आहे ना तो व्यवस्थित फॉलो करायचा आहे. जसं की आपण मॉइश्चरायझर लावतो, सनस्क्रीन लावतो, ते जे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आपलं स्किन केअर प्रॉपर करून घ्यायचं आहे, मगच makeup ला सुरुवात करायची आहे. तर माझा पटकन जो आहे तो मी आत्ता चेहरा वॉश केलेला आहे आणि मस्तपैकी हेअरस्टाईल वगैरे बांधून घेतलेली आहे, जेणेकरून मला तो फक्त जो makeup चा व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करायचा आहे म्हणून मी makeup केला नाही आहे. तर माझा बेसिक जो स्किन केअर आहे तो छान असं मी फॉलो करून घेतलेला आहे. मस्तपैकी माझं जे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे आहे जे काय आहे ते सगळं मी लावून घेतलेलं आहे. आणि आता इथे आपण makeup करताना कुठलंही फाउंडेशन वगैरे यूज करणार नाही आहोत किंवा दुसरं काही यूज करणार ना. तर मी इथे फाउंडेशनचं जे फाउंडेशनसाठी छान असा ऑप्शन आहे तर इथे मी ही जी लॅक्मेची CC cream आहे ती यूज करणार आहे. आता कोणी कोणी तुम्ही BB cream असेल तर ती सुद्धा यूज करू शकता किंवा CC cream सुद्धा यूज करू शकता. BB cream आणि CC क्रीमचा काय फरक आहे दोघांमध्ये ह्याचा सुद्धा मी स्पेशली व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चेकअप करू शकता की जे आहे ते काय काम करतं किंवा CC cream जे आहे ते काय काम करतं. आणि फाउंडेशन जर तुम्हाला लावायचं नसेल तर झटकन अगदी झटपट एक 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असं रेडी व्हायचं असेल, छान असं एकदम नॅचरल असं दिसायचं असेल की असं makeup केलाय पण आणि नाही केलाय पण असं वाटायला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला झटपट छान असं रेडी व्हायचं असेल तर तुम्ही CC cream लावून छान असा makeup करू शकता. तर ही जी CC cream आहे ती लॅक्मेची घेतलेली आहे मी. हिचा शेड जो आहे तो 04 अल्मंड शेड आहे. तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार हे शेड्स जे आहेत ते छान असे घेऊ शकता. स्पेशली मी ह्या दोन CC cream आणि BB क्रीममध्ये काय फरक आहे आणि कसं ते आपण कोणत्या चेहऱ्याला कशी लावू शकतो ह्याचा स्पेशली मी व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा नक्की चेकआउट करा. हवं तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी नक्कीच देते. तर चला, आपल्याला मस्तपैकी आज कुठलंही फाउंडेशन वापरायचं नाही आहे, फक्त आपल्याला CC cream use करून छान असं मस्तपैकी झटपट अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये रेडी व्हायचं आहे. हेअरस्टाईल वगैरे पकडून म्हटलं तर 5 मिनिटं लागतात, पण विदाऊट हेअरस्टाईल म्हटलं तर तुम्ही 2 ते 3 मिनिटांमध्ये जो आहे तुमचा अगदी झटपट हा makeup रेडी होतो. तर ही CC cream आहे ना तुम्ही एखाद्या ब्युटी ब्लेंडरने सुद्धा लावू शकता किंवा बोटाने सुद्धा नॉर्मल आपण जी क्रीम लावतो तशी सुद्धा लावू शकता. तर मी बोटानेच लावते. छान अशी जेवढी पाहिजे अगदी थोडीशीच घ्यायची आहे, एवढी बस होते. पूर्ण चेहऱ्यावरती पूर्ण असं सगळीकडे लावून घ्यायची आहे. थोडी जरी घेतली ना आणि आपल्याला जिथे जिथे वाटतंय ना डार्क स्पॉट्स वगैरे दिसतात तिथे सुद्धा त्याच्यावरती लावायचे, जेणेकरून त्याच्याने काय होतं ना आपले डार्क स्पॉट्स वगैरे आहेत ते हाईड होतात आणि हाईड झाले की आपल्याला छान असं चेहऱ्याला नॅचरल असा छान असा इफेक्ट येतो आणि आपला makeup केलाय आपण पण असं वाटतं आणि नाही केलाय असं पण वाटतं आणि ह्याच्याने खूप छान असं आपला चेहरा दिसतो. आणि ही CC cream असते ना अगदी लाईट वेट असते, फाउंडेशनचंच काम ही करत असते.
छान असं पूर्ण बोटानेच मी सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेत आहे, जेणेकरून असं स्पॉट्स दिसून येत. अगदी डोळ्याच्या भोवताली लावला तरी काही इफेक्ट होत नाही. मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामुळे मला थोडासा टाइम लागेल, कारण की तुमच्यासोबत मला बोलून सगळं दाखवून शेअर करायचं आहे. पण तुम्ही जर झटपट करायला गेलात ना, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा जो आहे तो makeup होतो, कंप्लीट होतो. बघू शकता CC cream लावल्याने आपला चेहरा जो आहे किती छान दिसत आहे. चेहऱ्यावरती एक मस्तपैकी नॅचरल ग्लो आला आहे आणि असं वाटतही नाही की आपण जास्त एक्स्ट्राचं काही makeup वगैरे केलाय. थोडंसं मानेला वगैरे पण लावून घ्यायचं आणि थोडंसं कानांना, म्हणजे आपला जो स्किन आहे ती छान अशी इव्हन टोन दिसते. त्यानंतर इथे तुम्ही हवे तर ह्याच्यावरती लूज पावडर लावू शकता किंवा लावायची नसेल तर ती स्किप पण करू शकता तुम्ही. तर इथे जी आहे ती व्हाईट टोनची ही मी पावडर घेतलेली आहे, ती तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. मी डायरेक्टली अशी हातावर घेते आणि पूर्ण आपलं मस्तपैकी छान अशी स्प्रेड करून घेते. अगदी आपल्याला झटपट कुठे जायचं असेल, वेळ नसेल तरी तुम्ही ही हेअरस्टाईल जी आहे ती अगदी झटपट करू शकता. आता थोडंसं आपल्याला ब्लश वगैरे वाटत असेल की बाबा मला ब्लश किंवा थोडासा आय makeup करायचा आहे, तर त्यासाठी पण छान ऑप्शन आहे. त्यासाठी मी हे जे आहे ते छान असा लिप बाम घेतलेला आहे. हा चेरी कोलाचा लिप बाम आहे, मॉइश्चरायझिंग रिपेल नॅचरल असा छान असा हा लिप बाम आहे. हा जो आहे तो हा पिंक कलरचा आहे. तर हा जो आहे तो मी छान असा ब्लशसाठी यूज करणार आहे आणि थोडासा आय मेकअपसाठी यूज करणार आहे. तर छान असा बोटावरतीच मी घेणार आहे.
बघू शकता मस्तपैकी डोळ्यांवर तर सुद्धा छान असा लाईट पिंकिश लेअर जो आहे तो छान असा आलेला आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की अजून थोडंसं आयशॅडो लावायचं तर आपण इथे एक लिपस्टिक सुद्धा यूज करणार आहोत. आणि प्रत्येक महिला ज्या आहेत, काही जणांना लिपस्टिक लावल्याशिवाय, जी ही लिपस्टिक आहे ती लावल्याशिवाय त्यांचा makeup जो आहे तो इनकम्प्लीट वाटतो, त्यांच्यासाठी सुद्धा छान असं ऑप्शन आहे. तुम्ही हा एखादी तुमच्या साडीवरती म्हणा ड्रेसवरती जाणारी लिपस्टिक आहे ती सुद्धा थोडीशी बोटावरती घेऊन लावू शकता. तर झटपट असा आपला बघा छान असा makeup जो आहे तो होत आलेला आहे. आणि मग मस्त तुम्हाला जर आयब्रो फिल करायला आवडत असेल तर तुम्ही छान असा आयब्रो सुद्धा फिल करून घेऊ शकता. पण माझे आयब्रो जे आहेत ते ऑलरेडी खूप डार्क आहेत, त्यामुळे मला फिल जरी नाही केलं तरी छानच दिसतं. आणि जर तुमचे खूप पातळ वगैरे असतील तर तुम्ही ते एक आयब्रो पेन्सिल सुद्धा नक्कीच वापरा, जेणेकरून आयब्रो वगैरे फिल केले ना तर मेकअपला अजून छान असा सुंदर लुक येतो. आणि मी काजळ घेतलेली आहे. काजळ जी आहे काजळने सुद्धा तुम्ही छान असा आयब्रो फिल करू शकता. हलकंच हातावरती घ्यायचं आणि त्यानंतर हळूहळू हळू लावायचं, किंवा ब्रशवरती सुद्धा तुम्ही काजळ थोडंसं हे करून लावू शकता. मला काजळ लावायला खूप आवडतं स्पेशली, त्यामुळे मी इथे काजळ घेतलेलं आहे. जर तुम्हाला काजळ लावण्याच्या ऐवजी तुम्हाला मस्करा लावायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. नुसतं काजळ न लावता मस्करा सुद्धा लावलं ना आपले जे आईज आहेत ना खूप सुंदर दिसतात, खूप छान असा इफेक्ट येतो. अगदी डार्क पण मला काजळ नाही आवडत, एकदम लाईटच थोडंसं लावते मी, त्याच्यानेच मला जो माझा लुक आहे खूप छान वाटतो. आणि मस्तपैकी झाला आपला makeup जो आहे तो झटपट अगदी मस्त झालेला आहे. आणि आता इथे मी जे आहे ते थोडंसं छान असं लिपस्टिक लावून घेते. छान अशी माझी जी आहे ती लिपस्टिक सुद्धा छान अशी लावून झालेली आहे. मस्तपैकी बघू शकता झटपट आपला जो अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा आपला makeup झालेला आहे. आणि अजून थोडंसं तुम्हाला वाटत असेल की थोडंसं टचअप द्यायचं आहे तर थोडीशी अजून पावडर जी आहे ती आपण ह्याच्यावर ॲड करूयात. तर मस्तपैकी मी ब्रश घेतलेला आहे आणि ब्रशवरती थोडीशी हातावरती पावडर घेऊन जे आहे ते ब्रशने लावते, कारण की आपण थोडासा makeup वगैरे केला ना तर अजून थोडासा हाताने केलं की तो स्प्रेड होऊ शकतो.
तर मस्तपैकी आपला makeup झालेला आहे आणि मस्तपैकी आता एक मी छोटीशी टिकली लावून घेते, कारण टिकलीशिवाय आपला पूर्ण makeup जो आहे तो इनकम्प्लीट दिसतो. ट्रेडिशनल लुक म्हटल्यावरती टिकली ही आलीच आणि टिकलीवरती आपला makeup जो आहे तो अगदी खूप सुंदर आणि उठून दिसतो. तर बघा अगदी झटपट 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्तपैकी आपला जो आहे तो सुंदर असा makeup झालेला आहे आणि makeup बघा किती छान असं झालेला आहे. अगदी झटपट अशा पद्धतीने तुम्ही makeup जो आहे तो अगदी झटपट 2 ते 3 मिनिटाच्या मध्ये छान असा makeup करू शकता. तर अशा पद्धतीने छान असा अगदी झटपट 2 ते 3 मिनिटांमध्ये makeup जो आहे तो मस्तपैकी गौरी गणपतीला वगैरे करा किंवा आता सण समारंभ हे नक्कीच लागोपाठ चालू झालेले आहेत, नंतर दसरा, दिवाळी, तर अशा पद्धतीने झटपट तुम्हाला वेळ नसेल आणि रेडी व्हायचं असेल तर अशा पद्धतीने झटपट छान अशा 4-5 प्रोडक्टमध्ये सुद्धा आपण छान असा आपला जो लुक आहे तो छान असा क्रिएट करू शकतो आणि आपण छान असं प्रेझेंटेबल सुद्धा दिसतो आणि कोणाला वाटणार पण नाही की अरे हिने makeup केलाय किंवा नाही केलाय आणि त्याच्यामध्ये आपला लुक जो आहे तो खूप छान दिसतो. तर झटपट रेडी होण्यासाठी ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा मेकअपचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.